आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त त्रिमूर्ती मित्र मंडळ क गट सुभाषनगर चौकातील कमान यावर्षी त्रिमूर्ती मित्र मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेली असून यावेळी कमानीचे उद्घाटन करताना महादेव दबडे साहेब, सूरज भगत, प्रदीप सावंत, जयदीप खटावकर, रोहित साळुंके, महादेव सातपुते, अमित ननावरे, प्रशांत चव्हाण, नितीन चिंचवाडकर, उदयवन वणकुंद्रे, बसू मंडळाचे अध्यक्ष प्रकाश धुमाळ, उपाध्यक्ष परितोष माळी, समीर मुलानी, सुरेश चौदाकर, हर्षवर्धन कुरणे, प्रथमेश क्रांतिकार, प्रतीक माळी, सुमित बनकर, अभिनव धुमाळ, नवरत्न दुर्गा माता उत्सव मंडळाचे अध्यक्ष ओंकार कदम, गणेश बेर्डी, चैतन्य सूर्यवंशी, श्रीनिवास तोडकर, इरफान, सर्व कार्यकर्ते व सुभाषनगरमधील नेते उपस्थित होते. मंडळातील मूर्तीपूजन, मंडळाजवळ लहान मुलांचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. डान्स स्पर्धा, संगीत खुर्ची, पोवाडे व भाषण इत्यादी कार्यक्रम ठेवण्यात आले होते. मंडळाच्या कार्यकर्त्या महिलाही सहभागी होत्या.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हे अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हरी हरी हो. अहो काय सांगता नाईक? अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गणी.
काढा लागलाय ना? शेअर करतायत ना सगळ्यांना?
काढून घेतो.
मला नको, व्हिडिओ पकडा. सब व्हिडिओ काढ इसमें. चार राहिला तो. एक, दोन, मला नको, त्यांचं त्यांचं करणार होतो.
अलंकापुरी आज भावावरी वसवारीचा घेतला पावलांनी या वाळवंटी तुझी सावरी गळा भेट खेळ्या विनेची निघाली तुझ्या नाव घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस.
बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
सगळ्यांची शूटिंग काढ, पूर्ण पूर्ण सगळ्यांचे काढ, आधी काढ सगळ्यांची.
जाग.
ए, गाणी म्हणत म्हणत.
दही दूध लोणी घागर भरून नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरून नेऊ कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय खोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
ए, सरकव त्याला, सरकव. सरकव, सरकव त्याला.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.